नमस्कार. सकाळी सकाळी रमा शुद्धीवर आलेली असते. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, आलात का शुद्धीवर की अजूनसुद्धा उतरली नाही? तेव्हा रमा बोलते, डोकं खूपच जड झालंय. तेवढ्यात पार्वती आजी रमासाठी लिंबू सरबत घेऊन आलेली असते. ती रमाला बोलते, रमा हे लिंबू सरबत पी, म्हणजे जरा डोकं हलकं होईल. तेव्हा रमा बोलते, आई आजी तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही कशाला माझ्यासाठी बनवलं? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा आधी लिंबू सरबत तर घे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, घ्या घ्या, म्हणजे दारू जरा ना उतरेल. तेव्हा रमा बोलते, काय दारू आणि कुणी प्यायली होती? मी? काही काय बोलताय, मी असं काहीच केलं नव्हतं. तेव्हा अक्षय बोलतो, नाही ग बाई, तू असं काहीच केलं नव्हतंस, मीच खोटं बोलतोय ना. तेवढ्यात मात्र तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ रमाला बोलतो, मामी मामी मी तुला दाखवू का एक व्हिडिओ? आणि लगेच तो व्हिडिओ रमाला दाखवत असतो. रमा ज्या पद्धतीने अक्षयला प्रपोज करत असते, त्याला I love you म्हणत असते, हे ऐकून रमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी रमाला बोलते, रमा शुद्धीत नसताना तू अक्षयला प्रपोज तर केलंस, त्याला I love you तर म्हटलंस, पण शुद्धीत आल्यावरती त्याला खरं काय ते सांग ना मनातलं. तेव्हा रमा बोलते, नाही नाही, हे सर्व मी केलंच नाही आणि तसंही हे सर्व दारूच्या नशेत झालंय. तेव्हा अक्षय बोलतो, हे सर्व मी मनावरती घेतलेलंच नाहीये, कारण मला माहिती आहे सर्व दारूच्या नशेत बरळले असते. अगं पण दारू प्यायलीस तरी कुठे? तेव्हा लगेच रमा बोलते, मला नाही माहिती, खरं सांगायचं तर तुम्ही चुकीचं बोलताय माझ्याशी. तेवढ्यात तिथे मालविका बोलते, रमा स्वतःचा बोजा बिस्तरा आवरायचा आणि इथून निघून जायचा. तेव्हा लगेच रमा बोलते, हे सांगणारी तू कोण? आणि ज्या जमिनीवर ज्या घरात उभी आहेस ना ती जागा पण माझी आणि ते घर सुद्धा माझं आहे, कळतंय का तुला? त्यामुळे तू नाही माझ्यावरती ऑर्डर सोडायची. पाहिजे तर मी तुला आता घराबाहेर काढू शकते. मालविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. तेव्हा लगेच मालविका बोलते, बघितलं बघितलं का हिचं काय चाललंय ते? जरा तरी विचार करून वागा ना तुम्ही सर्वांनी, की अजून सुद्धा तुम्हाला हिचीच साथ द्यायची आहे. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, रमा तुला साधी अक्कल तरी आहे का? अगं त्या अक्षयचा साखरपुडा झालाय, अगं त्याच्या बायकोसमोरच तू नाही नाही ते त्याच्यासोबत करताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं अक्षयचा साखरपुडा कोणत्या परिस्थितीत झाला हे तर तुला माहिती आहे ना इरावती. आणि राहिला प्रश्न रमाचा, तर रमा ही अक्षयची बायको आहे आणि कायम असणार.
तेव्हा लगेच मालविका बोलते, पार्वती आजी बस करा हे सर्व.
काय चाललंय तुमचं सारखं सारखं रमा अक्षयची बायको आहे, बायको आहे. अहो त्याच अक्षयने माझ्या बोटात रिंग घातली आहे, माझ्याशी साखरपुडा केलाय आणि तुम्ही मात्र मला हे सांगताय. मी नव्हतं सांगितलं त्यांना माझ्याशी साखरपुडा करायला आणि मला आता हा विषयच ताणायचा नाहीये. हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हा विषय वाढवायचाच नाहीये. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला इरावती इकडे म्हणते, आता बस झाला, आता हा सगळा विषयच समाप्त करा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, पुरे, मला हा विषय ताणण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगायचं तर मला अजिबात या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला रमा बोलते, हे बघा, जे काही झालं ते दारूच्या नशेत झालं, पण खरंच सांगते मी जे काही बोलले ते अगदी मनापासून बोलले. जेव्हा रमा बोलते तेव्हा मात्र अक्षयला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात बाहेरून मोठमोठ्यानी कर्णिक सरांचा आवाज येतो, रमा, रमा लवकरात लवकर बाहेर ये. तेव्हा रमा बोलते, बाबा, बाबा इथे का आलेत? तेव्हा सगळेजण बाहेर आलेले असतात. तेव्हा कर्णिक सर रमाला बोलतात, रमा निघायचं आता इथून पटकन, तुझा बोजा बिस्तर आवरायचा आणि इथून चलायचं. तेव्हा रमा बोलते, बाबा असं काय करताय, मी इथून कुठेही येणार नाही, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, मी तुला सांगितलंय तेवढं कर रमा, माझ्यासोबत चल, मला उगाच विषय वाढवायला लावू नकोस रमा, आणि मला खरंच आता खूप त्रास व्हायला लागलाय. रमा तुझं वागणं किती नाही त्या टोकाला जाऊन पोचलंय कळतंय का? अगं त्या बिचाऱ्या साईची अवस्था काय झाली? तेव्हा लगेच रमा बोलते, साईंना काय झालं? आणि तसंही साईंना काही व्हायचा प्रश्नच नाही, त्यांना तर माहिती आहे माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त अक्षयच आहेत. तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, बस झालं रमा, अगं काय सारखं अक्षय अक्षय करतेस? अगं जेव्हा तुला या अक्षयची गरज होती तेव्हा मात्र त्यांनी तुला साथ दिली. तेव्हा जर का तुझ्या सोबत कोणी असेल ना तर तो फक्त आणि फक्त साई होता, त्याने कधीच तुझी साथ सोडली नाही आणि तुला मात्र त्याची साथ द्यायची नाही आहे का रमा? रमा असं का वागतेस तू? रमा प्लीज प्लीज त्याला त्रास देऊ नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज बाबा, मी साईंना त्रास देत नाहीये आणि मी इथून कुठेही येणार नाही. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तू ऐकणार नाहीयेस तर माझं. तेव्हा इरावती बोलते, हट्टी झाली हट्टी, डोक्यावर बसलीये, सगळं काही स्वतःच्या इच्छेने करायचं आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती तुला मध्ये बोलायची गरज नाही आणि तसंही बाप लेक बोलतायत ना, तू गप्प बस.
तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, बाप लेक बोलतायत म्हणून मी गप्प बसायचं? इथे माझ्या माझ्या पुतण्या भाच्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि आई तुझं काय चाललंय? अगं आपल्या आई अक्षयच्या आयुष्यात एवढी चांगली मुलगी येणार आहे आणि तू मात्र त्याचा विचारच करत नाहीस. अगं तिच्या तरी मनाचा विचार कर. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मालविकाच्या मनाचा विचार? तिच्या मनाचा विचार काय करायचा मी? आणि तसंही तिला सर्व माहिती आहे, त्यामुळे तिच्या मनाचा विचार करायची मला गरजच वाटत नाही. त्यामुळे प्लीज हा विषय इथल्याही ते शांत कर. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी कर्णिक सरांना बोलते, कर्णिक सर मला कळतंय, बाप म्हणून तुमच्या मनाची अवस्था सुद्धा मला समजतीये, पण प्लीज तुम्ही जरा समजून घ्याल का? तुम्ही प्लीज असा विचार नका करू कर्णिक सर. तुम्ही असा विचार का करताय? Please Karnik sir please. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि तसंही मला माझ्या मुलीच्या आयुष्याचा विचार करायचा आहे. तू काय ठरवलंयस रमा, तू माझ्यासोबत येणार आहेस की नाही? रमा आता तूच सांग. तेव्हा मात्र रमा बोलते, खरं सांगू का बाबा, मला तुमच्यासोबत नाही यायचं आणि मला तुमच्यासोबत येण्यात इंटरेस्ट नाही आणि साईसाठी तर अजिबातच नाही. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा अगं तू असं कधी वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. रमा तूच मला म्हणायचीस ना की तुझ्या वाईट दिवसांमध्ये मी तुझी साथ दिली, तू मला बाबा अशी हाक मारतेस, मग तुझ्या या वडिलांचं तू का ऐकत नाहीस की मी तुझा वडीलच नाही म्हणून तू माझ्याशी अशी उद्धटपणे वागतेस? तेव्हा रमा बोलते, तुम्हाला स्वतःला माहिती आहे माझ्या मनात तुमचं स्थान काय आहे ते, पण तुम्ही जर का असा विचार करत असाल तर मी काय करू? इथे फक्त प्रश्न अक्षयचा नाही तर माझ्या मुलीचा सुद्धा आहे, जिला जन्म मी दिलाय. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, मग आयुष्यभर काय इथेच राहणार आहेस का? अगं जरा विचार कर, या माणसांना तुझी कदर नाही. तेव्हा पार्वती आजी बोलते, असा विचार सुद्धा तुम्ही करू नका. असा जर का विचार करत असाल तर तुम्ही खूपच चुकीचं करताय. तेव्हा मात्र कर्णिक सर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला कर्णिक सर मोठ्याने बोलतात, संपलं. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज बाबा असा विचार नका करू. बाबा तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, पण एकच गोष्ट सांगेन बाबा, तुम्ही माझ्यासाठी जे केलंय ना ते मी या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा विसरणार नाही.
बाबा, तुम्ही माझ्यासाठी खूपच खूपच काही केलंय. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, मग प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना आणि चल ना, चल या घरातून. तेव्हा रमा बोलते, बाबा तुम्ही दुसरं काही मागा माझ्याजवळ, मी नक्कीच तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन, पण या घरातून मात्र मी अजिबात येणार नाही. तेव्हा मात्र कर्णिक सर मोठ्याने ओरडतात, रमा बस, मगाचपासून खूप शांततेने तुझ्याशी बोललो, तुला समजवण्याचा प्रयत्न केला, पण आता मात्र तू हद्दपार केलीस. एवढं तुला समजावतोय रमा चल चल, तरी सुद्धा तू यायला तयार नाहीस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही रमा, पण आता मात्र मला तुझा दणका दाखवावाच लागेल. आणि त्याच वेळेला लगेच कर्णिक सर रमाचा हात धरतात आणि रमाला फरफटत नेत असतात. तेव्हा रमा मोठ्याने बोलत असते, प्लीज बाबा प्लीज असं नका करू, मला इथे राहायचं आहे. तेव्हा इरावतीला मात्र आनंद होत असतो आणि इरावती म्हणते, घेऊन जा घेऊन जा, काहीच हरकत नाही घेऊन गेलात तरी, प्लीज घेऊनच जा तुम्ही. आणि त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, थांबा, काय चाललंय तुमचं? तुम्ही तिच्याशी असं नाही वागू शकत आणि तसंही कायद्याने तिला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे ती तिचा निर्णय स्वतः घेऊ शकते. तुम्ही तिच्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत. तिला जर का इथे राहायचं असेल तर तुम्ही तिला असं ओढत ताणत नाही नेऊ शकत. आणि मला खरंच तुमच्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय, प्लीज या सर्व गोष्टी तुमच्या बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, हे बघ अक्षय, तुला याच्यामध्ये पडायची गरज नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नसतोच पडलो, जर का रमा स्वतःहून तुमच्यासोबत जायला तयार असती तर, पण रमाला तर तुमच्यासोबत यायचंच नाहीये, तरी सुद्धा जर का तुम्ही तिला नेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही चुकीचं करता.
आणि प्लीज
हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय. कर्णिक सर, तुम्हाला एक सांगू का, तुमच्या मुलीला जर का तुमच्यासोबत नक्की यायचं असेल तर तिला नक्कीच न्या, पण तिच्या इच्छेखातर, तिच्या इच्छेविरुद्ध नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, मला नाही जायचंय बाबा, मला इथेच राहायचंय, तुम्ही असं नका वागू. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा आज जर का तू माझ्यासोबत नाही आलीस तर तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा रमा बोलते, बाबा तुम्ही असं प्लीज विचार नका ना करू, बाबा प्लीज तुम्ही माझा विचार करा, मला किती वाईट वाटत असेल. तेव्हा कर्णिक सर बोलतात, आणि मला नाही वाईट वाटत रमा, तू स्वतःच्या मनाला विचार, तू असं वागतेस जसं काही मी तुझ्यावरती काही अन्याय करतोय, कोणती गोष्ट तुझ्यावरती लादतोय. पण रमा तू जर का माझाच विचार करत नसशील तर मी काय करू? रमा खरंच मला खूप टेन्शन आलंय तुझं असं वागणं बघून. रमा मला खरंच कळत नाही काय करावं ते.
पण एक गोष्ट मात्र शेवटची सांगतो रमा, तू आता नीट विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा. आणि तुम्ही जर का असंच वागणार असाल तर बाबा मी काय करू, तुम्हीच सांगा ना मी काय करू. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, तुझ्याकडे एकच पर्याय आहे, एक तर तू माझ्यासोबत चल किंवा तुझं तू बघ. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे बाबा, मग मला आता अजिबात तुमच्यासोबत यायचं नाही. बाबा मला माझ्या आयुष्याचा स्वतः निर्णय घ्यायचा आहे. बाबा प्लीज मला माझ्या आयुष्याचा स्वतः निर्णय घेऊ देत. बाबा मला खरंच तुमचं हे वागणं नाही पटत आहे. तेव्हा मात्र त्यांना खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, बघितलं, जर का ती येत असेल तर खुशाल घेऊन जा. तेव्हा इरावती बोलते, असं का वागतोयस तू अक्षय, का त्यांच्या नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालतोयस? अक्षय प्लीज तू जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, तुम्ही सर्वजण रमाशी असं नाही वागू शकत. तेव्हा मात्र मोठ्याने इरावती बोलते, अक्षय तुझ्यामुळे नको ते संकट येणार आहे आणि प्लीज तुझं हे वागणं बंद कर. त्यावेळेला लगेच पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती तू नको त्या गोष्टींमध्ये कशाला पडतेस आणि तसंही त्यांचा ते विचार करतील, तू या गोष्टींमध्ये नको पडूस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज तुमच्या या सर्व गोष्टी आता थांबवा. तेव्हा मात्र कर्णिक सर बोलतात, खरं सांगू का, मला ना समजतच नाही रमा, तू स्वतःच्या आयुष्याची माती का करून घेतेस? अगं इथे राहून तुला काहीच मिळणार नाहीये. तेव्हा रमा बोलते, मला हा विषय वाढवायचा नाही बाबा, बाबा हा विषय मला इथल्या इथे बंद पाहिजे, बाबा प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच रमा असं बोलताच कर्णिक सर बोलतात, ठीक आहे रमा, तुला इथे राहायचंय तू राहा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि कर्णिक सर तिथून तावा तावात निघून गेलेले असतात.
तेव्हा लगेच मालविका बोलते, अगं जायचं होतंस ना, कशाला उगाच आमच्या आयुष्यात लुडबुड केलीस? काय गरज होती तुला आमच्या आयुष्यात लुडबुड करायची? अगं जर का तू निघून गेली असतीस तर बरं झालं असतं, तुझं थोबाड सुद्धा पाहायची गरज लागली नसती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होऊन कर्णिक सर रमाला माफ करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.